और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
रेरा प्रकरणातील पासष्ट इमारतींमधील निरपराध रहिवाशांवर नव्हे तर संबंधित विकासकांवर कारवाई करण्याची मागणी मंत्रालयात झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत लोकप्रतिनिधींकडून करण्यात आली आहे. प्रधान सचिव, अपर मुख्य सचिव असीम कुमार गुप्ता यांच्या दालनात झालेल्या बैठकीला कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांच्यासह महसूल विभागाचे अधिकारी उपस्थित होते. बनावट रेरा कागदपत्र सादर करून बांधण्यात आलेल्या या पासष्ट इमारतींवर कारवाई करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिलेत. मात्र या इमारतींमध्ये घरं घेतलेल्या रहिवाशांनी आपल्या आयुष्याची सगळी जमापुंजी यासाठी रिकामी केली असून त्यांचा या प्रकरणात कोणताही दोष नाही. मात्र या इमारतींवर कारवाई झाल्यास ही निरपराध शेकडो कुटुंब रस्त्यावर येण्याची शक्यता निर्माण झाल्याचं जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी सांगितलंय. याच पार्श्वभूमीवर काही महिन्यांपूर्वी झालेल्या बैठकीत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट आश्वासन दिलंय की पासष्ट इमारतींमधील कोणत्याही कुटुंबाला बेघर व्हावं लागणार नाही. त्याच अनुषंगाने आज प्रधान सचिव, अप्पर मुख्य सचिव इंजिनियर असीम कुमार गुप्ता यांच्या दालनात झालेल्या बैठकीत काही सूचना मांडण्यात आल्या. या इमारतींमध्ये राहणारे निरपराध रहिवासी हे गुन्हेगार नाहीत. खरे गुन्हेगार म्हणजे विकासक असून कारवाई त्यांच्यावरच व्हावी. शासनाने आज मांडलेल्या सूचनांचा गांभीर्याने विचार करून भविष्यात या इमारतींवर कोणतीही कारवाई होऊ नये अशी मागणी उपस्थित करण्यात आली आहे. या बैठकीतून झालेल्या सकारात्मक चर्चेमुळे लवकरच गोरगरीब जनतेच्या न्यायासाठी ठोस निर्णय होईल असा विश्वासही दीपेश म्हात्रे यांनी व्यक्त केलाय. या बैठकीला कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे, महसूल विभागाचे अधिकारी, नगर विकास विभागाचे अधिकारी तसेच पासष्ट इमारत बचाव समितीचे पदाधिकारी आणि रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.